वार्षी दो दोनशे सेहेचाळीस विधानसभा मतदारसंघाच्या निकालानंतर माझे मंत्री सोपल साहेब विजय झाले आहेत आप याविषयी आपली प्रतिक्रिया काय आज बार्शी तालुक्यातील जनतेने तालुक्यातील गुंडगिरी व दहशत होती त्याला जुगारून ज्या तालुक्यातील सर्व मतदारांनी आदरणीय सोपल साहेबांना भरघोस मातांनी निवडून दिलं त्यामुळं तालुक्यातील जनता मोकळा श्वास घेतल्याशिवाय इथून पुढच्या काळात राहणार नाही आणि सर्व मतदारांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं त्यातल्या त्यात, त्यात वैराग आणि वैराग भागातील जनतेचं मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो या पुढील काळात वैराग तालुका आणि आपली भूमिका काय असेल त्या बाबतीत आदरणीय सोपो साहेबांच्या पाठ माग लागून पाठपुरावा करून ह्या ज्या बोवायरा भागातील जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गे लावण्याच्या दृष्टीनं साहेबांच्या पाठिंबा लागून आम्ही पूर्ण करू करण्यासाठी कर, कर, कर राहू